नमस्कार, Maza Family Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर राहुल भोईटे, तुमचा फॅमिली डॉक्टर. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी हे सांगू इच्छितो की बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया मला येतात की तुम्ही आजाराविषयी इतकी माहिती देण्याऐवजी आम्हाला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे उपचार, तेच आम्हाला सांगत चला. परंतु मित्रांनो, मला इथे सांगावंसं वाटेल की बऱ्याचशा आजारांमध्ये त्या आजाराची माहिती असणे, म्हणजे त्याची लक्षणं काय आहेत, त्याची कारणं काय आहेत, कशाने तो वाढतो, कशाने कमी होतो, हे माहिती असणं हे औषधाच्या उपचारा इतकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग आजचा विषय आहे गाऊट. म्हणजे हा एक सांधेदुखीचा प्रकार आहे. गाऊट काय आहे आज आपण ते सविस्तर बघणार आहोत. तर मी म्हटलं गाऊट हा एक सांधेदुखीचा प्रकार आहे. रक्तामधल्या युरिक ॲसिडची पातळी वाढल्यानंतर हे युरिक ॲसिडचे जे स्फटिक आहेत म्हणजे क्रिस्टल्स, ते सांध्यांमध्ये डिपॉझिट होतात. तिथे हे स्फटिक त्या सांध्याच्या स्पेसमध्ये राहिल्यामुळे त्या एखाद्या सांध्याला प्रचंड सूज येते, तिथे वेदना असतात आणि असह्य वेदना घेऊन पेशंट OPDमध्ये येतो. तर ही आहेत साधारण गाऊटची एक व्याख्या. आता ही युरिक ॲसिड रक्तामध्ये वाढतं कशामुळे? तर युरिक ॲसिड रक्तामध्ये वाढण्याचे दोन कारण आहेत. एक तर त्याची निर्मिती शरीरामध्ये जास्त प्रमाणात होते किंवा अगोदरच निर्माण झालेलं युरिक ॲसिड हे शरीराबाहेर उत्सर्जित केलं जात नाही, जे बाहेर फेकलं गेलं पाहिजे शरीराच्या, ते शरीरात तसंच राहिल्यामुळे ते सांध्याच्या ठिकाणी त्याचे क्रिस्टल स्वरूपामध्ये, स्फटिक स्वरूपामध्ये डिपॉझिट झाल्यामुळे सांध्याला सूज येते. आता हे दोन प्रकार, निर्मिती होणे. आता निर्मिती कशामुळे होते जास्त? तर ह्यामध्ये एक मुख्य कारण आहे की इडिओपॅथिक, म्हणजे याची काही ठोस कारणं नाही आहेत, पण निर्मिती जास्त होते. आता निर्मिती होण्याचं मुख्य घटक काय तर प्युरिन्स. शरीरामध्ये कुठल्याही पेशी त्याचं विघटन होतं त्यावेळेस प्युरिन्सचं डिग्रेडेशन होऊन युरिक ॲसिड तयार होतं. तर मग जिथे पण विघटन होतं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की DNAचं विघटन होतं, पेशींचं विघटन होतं, तसं काही ट्यूमर्स असतात शरीरामध्ये, त्यांचं विघटन झाल्यामुळे प्युरिन्स वाढतात, प्युरिन्समुळे युरिक ॲसिड वाढतं. साधं रक्तपेशी म्हणजे तांबड्या पेशी फुटून रक्तक्षय हा जो आजार होतो त्याच्यामध्ये सुद्धा प्युरिन्स वाढतात, म्हणजे हिमोलायटिक ॲनिमियामध्ये सुद्धा युरिक ॲसिड रक्तातलं वाढलेलं असतं. त्यानंतर काही प्युरिन रिच अन्नपदार्थ आहेत, म्हणजे असे काही अन्नपदार्थ आहेत ज्याच्यात ऑलरेडी प्युरिन जास्त आहे. या अशा अन्नपदार्थ कोणते आहेत आपण ते पुढे पाहणारच आहोत. असे अन्नपदार्थ सेवन केल्यामुळे सुद्धा रक्तामध्ये युरिक ॲसिडची निर्मिती वाढते.
त्याबरोबरच तुमचं जर ओबेसिटी म्हणजे तुम्हाला स्थौल्य आहे, तुमचं वजन फार वाढलेलं आहे, ह्या कारणाने सुद्धा ही युरिक ॲसिडची निर्मिती वाढलेली असते. आता दुसरा प्रकार आहे की युरिक ॲसिड रक्तामधलं शरीराच्या बाहेर फेकलं नाही जात, त्याचं उत्सर्जन कमी होतं, त्यामुळे सुद्धा हा गाऊट आजार वाढतो. तर ते एक्सक्रिशन न होण्याची कारणं काय आहेत? काही औषधं आहेत, काही औषधं सुरू असतात पेशंटला, मुख्यत्वे करून ज्यांना काही बीपीची औषधं सुरू आहेत त्याच्यामध्ये जर लघवी जास्त होण्याची औषधं असतील, म्हणजे थायाझाईड डायुरेटिक असं त्याला म्हणतात, म्हणजे ज्या पण बीपीच्या औषधामध्ये TH किंवा H पुढे लावलेलं असतं पहा, म्हणजे लोसार H किंवा टेल्मिकाइंड H, ही जी औषधं आहेत याच्याने लघवी जास्त होते, त्याच्यामुळे युरिक ॲसिडचं एक्सक्रिशन जे आहे ते रोखलं जातं आणि गाऊटची वाढ होते. काही टीबीची औषधं आहेत, पायराझिनामाइड नावाचं, त्या औषधामुळे. त्यानंतर हार्ट अटॅक किंवा लकव्याच्या औषधांमध्ये उपचारामध्ये ॲस्पिरिन जर तुम्हाला सुरू असेल तर त्यामुळे सुद्धा युरिक ॲसिड लेवल वाढलेली असते. काही किडनीचे काही आजार आहेत, तर किडनीच्या आजारामध्ये किडनीचं काम जर तुमचं बिघडलेलं असेल त्यामुळे सुद्धा युरिक ॲसिड वाढतं. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये मेनोपॉज म्हणजे मासिक पाळी थांबलेली असेल, रजोनिवृत्ती आलेली असेल, त्याच्यामध्ये इस्ट्रोजन लेवल्स कमी झालेले असतात. इस्ट्रोजन हे युरिक ॲसिड बाहेर फेकण्याचं काम करतं, त्यावेळेस रजोनिवृत्तीमध्ये सुद्धा तुम्हाला गाऊटचा त्रास होऊ शकतो. लक्षणं काय आहेत, कसं समजायचं की आपल्याला गाऊट आहे? जर एखाद्या पेशंटला अचानक रात्रीतून शक्यतो छोटा सांधा म्हणजे पायाचा अंगठा, एकच अंगठा किंवा एखादा गुडघा किंवा अँकल जॉईंट म्हणजे घोटा किंवा बोटं याला अचानक सूज आली, ते लाल झालेत, प्रचंड वेदना होत आहेत, तर हा गाऊट असू शकतो. गाऊट प्रमाणेच एक सेप्टिक आर्थरायटिस म्हणजे तुमच्या सांध्याच्या ठिकाणी रोगजंतूंचा प्रादुर्भाव झाल्यामुळे जर सांध्याला सूज आलेली असेल तोही अशाच प्रकारे लक्षण असतात, परंतु ती एका रात्रीत सूज आलेली नसते, काही दिवसांमध्ये ती सूज वाढलेली असते. तर गाऊट लक्षात ठेवा, अचानक आलेली सूज, प्रचंड वेदना आणि एक सांधा आहे, शक्यतो छोटा सांधा आहे आणि तो लाल झालेला आहे, गाऊटची लक्षणं आहेत. आता हे याला गाऊट फ्लेअर असं म्हणतात, म्हणजे अचानक उद्भवला आणि वाढला. दुसरा प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जुनाट गाऊट आहे, म्हणजे कैक वर्षांपासून आहे परंतु तुम्हाला त्याची लक्षणं नाही आहेत, परंतु गाऊट आहे आणि मग अचानक काहीतरी ट्रिगर्स येतात, म्हणजे अचानक अशी काहीतरी गोष्टी घडतात आणि तो फ्लेअर होतो. म्हणजे तुम्हाला काही दुखापत झालेली आहे त्या सांध्याला, किंवा तुम्ही एखाद्या दिवशी फार प्रवास केलाय किंवा एखाद्या दिवशी तुम्ही पाणी फार कमी पिण्यात आले, मग तो जुनाट गाऊट तो तीव्र ॲक्यूट गाऊटमध्ये त्याची लक्षणं दिसायला लागतात. आता हा जो असिम्प्टमॅटिक म्हणजे लक्षणं विरहित जुनाट गाऊट आहे तो कैक वर्ष राहतो असं मी सांगितलं, परंतु त्याच्यामध्ये मधून मधून कमीत कमी वर्षातनं दोनदा तरी तीव्र लक्षणं दिसतात. आणि त्याच्यामध्ये त्या जुनाट गाऊटमध्ये टॉफाय नावाचा एक प्रकार दिसतो, म्हणजे सांध्याच्या भोवती एक गाठ जमा होते. एकतर ती हाडाचा टॉफाय असतो किंवा पेशींचा, मसल्सचा पण टॉफाय असतो. अशा प्रकारे तो तिथे गाठ दिसते. त्याचबरोबर तुम्हाला जुनाट गाऊटमुळे किडनीवर परिणाम झालेला दिसतो, किडनीचं काम बिघडलेलं असतं किंवा युरिक ॲसिडचे रिनल स्टोन, मुतखडे किडनीमध्ये दिसायला लागतात. ही सगळी जुनाट गाऊटची लक्षणं आहेत. आता ह्याच्यामध्ये मी असं म्हटलं की युरिक ॲसिडची निर्मिती आणि युरिक ॲसिडचं एक्सक्रिशन म्हणजे उत्सर्जन दोन्ही गोष्टी बिघडलेल्या आहेत, म्हणजे प्रोडक्शन वाढलेलं आहे आणि उत्सर्जन कमी झालेलं आहे. असं घडवणारा एकमेव घटक आहे आणि ते म्हणजे अल्कोहोल. ज्या पेशंटमध्ये अल्कोहोलचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा तो रोजच अल्कोहोल घेतोय, खास करून बियर घेतोय, त्याच्यामध्ये युरिक ॲसिडचं निर्मिती जास्त होते, कारण अल्कोहोलमध्ये स्वतः प्युरिन्स असतात आणि अल्कोहोलमुळे शरीरातलं युरिक ॲसिड बाहेर फेकलं जात नाही. ही एकमेव गोष्ट आहे की जे दोन्ही गोष्टी स्वरूपामध्ये गाऊटची लक्षणं वाढवतं. आता आपण बघूया असे कोणते अन्नपदार्थ आहेत की ज्याच्यामुळे शरीरातलं युरिक ॲसिड वाढतं. तर मी सगळ्यात सगळ्यात पहिलं सांगितलं ते म्हणजे अल्कोहोल, त्याच्यानंतर रेड मीट, असं मांस जे कापल्यानंतर लाल असतं असं मांस, त्यानंतर सी फूड्स म्हणजे मासे आणि सगळे समुद्री प्राणी जे खाल्ल्यानंतर तुमचं युरिक ॲसिड भरपूर प्रमाणात वाढतं. तिसरं आहे डाळी. शक्यतो कोणती डाळ, तर उडीद डाळ, मसूर डाळ, तूर डाळ या डाळी खास करून युरिक ॲसिड वाढवताना दिसतात. या डाळींमध्ये आणि या सी फूड्समध्ये जरी प्रोटीन्स जास्त असलं तरी प्युरिन्स हा घटक जास्त असल्यामुळे तुमच्या शरीरातलं युरिक ॲसिड वाढतं. अजून तुमच्या पालेभाज्यांमध्ये, व्हेजिटेरियन फूडमध्ये पालक आणि पत्तागोबी हे पदार्थसुद्धा तुमचं प्युरिनयुक्त असल्यामुळे युरिक ॲसिड वाढवतात. आता आपण वळूया की उपचारांकडे, की उपचार काय आहेत. आता उपचारांमध्ये जो ॲक्यूट गाऊट असतो, म्हणजे जो अचानक तीव्रतेनं जे सांधे दुखवणारा गाऊट आहे, त्यामध्ये युरिक ॲसिड कमी करण्याची औषधं घ्यायची नसतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच लोक काय करतात, युरिक ॲसिड कमी करण्याची औषधं त्यावेळेस सुरू करतात. पण मित्रांनो, तुम्ही युरिक ॲसिडची पातळी कमी होणारी औषधं ज्यावेळेस घेता त्यावेळेस तिथलं युरिक ॲसिड जे सांध्यामध्ये आहे ते युरिक ॲसिड इतर सांध्यांमध्ये जायला लागतं, म्हणून एकच्या ऐवजी अनेक सांध्यांना सूज येते आणि ते दुखायला लागतं. तर म्हणून ज्यावेळेस तुम्हाला तीव्र अटॅक आलेला असतो सांधे दुखणीचा, त्यावेळेस तुम्ही पेनकिलर घ्या, जसं की डायक्लोफिनॅक किंवा नॅप्रोक्झेन. ही पेनकिलरची मी औषधं सांगितली, ती डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला घ्यायची. सोबत तुम्ही एक आठवड्यासाठी ओमनाकॉर्टिल 10 mgची गोळी सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. आणि पेनकिलर आणि हे ओमनाकॉर्टिल स्टिरॉइड हे दोघं एकत्र असल्यामुळे तुम्हाला गॅस्ट्रायटिस, ॲसिडिटी होऊ शकते, म्हणून ॲसिडिटीचं औषध सोबत घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला त्या सांध्याला फार आराम द्यायचा आहे आणि बर्फाने दिवसातून 3 ते 4 वेळा 10 ते 15 मिनिटांसाठी बर्फाने शेकायचे. हे तीव्र लक्षण असताना केल्यास तुम्हाला एक आठवडाभर करायचं आहे, त्याच्याने तुम्हाला आराम मिळेल. आणि ती लक्षणं कमी झाल्यानंतर मग युरिक ॲसिड कमी होण्याची औषधं जसं ॲलोप्युरिनॉल किंवा फेबुक्झोस्टॅट ही औषधं घ्यायची. ॲलोप्युरिनॉल म्हणजे झायलोरिक 100 ते दिवसातनं 3 वेळा घ्यायचं आहे. फेबुक्झोस्टॅट म्हणजे FBX किंवा फेबुहेल्प 40 mgची गोळी तुम्हाला दिवसातनं एकदा किंवा 2 वेळा घ्यायची. याच्याने तुमचं युरिक ॲसिड लेवल कमी होईल. आता तुम्हाला गाऊटच आहे की नाही हे रक्ताच्या कोणत्या तपासण्या किंवा प्रयोगशाळेतल्या कोणत्या तपासण्या करता येतील, तर खरं सांगायचं म्हणजे जर युरिक ॲसिडची जी तपासणी आहे, बरेच जण ती तपासणी करतात, ती ज्यावेळेस तुमची तीव्र ॲक्यूट लक्षणं असतात, तीव्र लक्षणं असतात, त्यावेळेस काहीच कामाची नाही, कारण तीव्र लक्षणांमध्ये रक्तातल्या युरिक ॲसिडची पातळी वाढलेली नसते. तुम्हाला जेव्हा जुनाट युरिक ॲसिड असतो ती मॅनेज करण्यासाठी, ती पातळी किती आहे हे बघण्यासाठी युरिक ॲसिड तुम्ही चेक करा. मग सगळ्यात महत्त्वाची तपासणी, सांध्याच्या ठिकाणी जे फ्लुइड असतं, सांध्यामधलं जे पाणी असतं आपल्या, त्याला सायनोव्हियल फ्लुइड म्हणतात, त्याची तपासणी करून तुम्हाला गाऊट आहे की नाही याचं कन्फर्मेशन करता येतं. ह्या पलीकडे जाऊन अजून काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला गाऊट कमी करू शकतात, त्या मी या व्हिडिओमध्ये न करता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही काय अजून केलं, कोणते अन्नपदार्थ सेवन केल्यानंतर तुमचा गाऊट नियंत्रणात राहील, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की गाऊटची लक्षणं काय आहेत, गाऊट कोणत्या अन्नपदार्थांमुळे वाढतो आणि काय केल्यामुळे वाढतो, आता काय कमी केल्यामुळे वाढतोय आणि कोणते अन्नपदार्थ घ्यायचे तुम्हाला हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत नमस्कार.